हाय मित्रांनो, ही आमची NMMT मधली पहिली राईड आहे माझी आणि माझ्या मिसेसची, बायकोची. आणि ह्या आमचा मुलगा, ह्याची पहिली राईड, ह्याच्यात पहिल्यांदा तिकीट आम्ही काढले आणि आम्ही पहिल्यांदा राईड करतोय म्हणूनसाठी बघा पूर्ण बस खाली बस आम्ही बुकिंग केली आहे. आणि हे बस माझ्या बायकोनं बुक केली आहे. जो खर्च आहे तो माझ्या बायकोनं पूर्ण पेड केला या बसचा. याच्यामध्ये बघा फक्त कंडक्टर आणि ड्रायव्हर, तुम्हाला कोणीही दिसणार नाही. फक्त हे आमच्या तिघांसाठी बस बुक केली. मानखुर्द ते खारघर रेल्वे स्टेशन NMMTची. बघा NMMTचे फक्त आम्ही तिघच राईड करतो याच्यामध्ये. सुनाय ना, मजा आली ना? मजा आली, मजा आला. मित्रांनो, प्रिव्ह्यूमध्ये काय नाही, आम्ही आपलं मानखुर्दमधून बसलोय आणि एक सुद्धा पॅसेंजर नाही. त्यामुळं असं वाटायला लागले की आम्हीच बस बुक केली का काय खारघरसाठी स्पेशल. बा हाय का नीट हाय कर ना, हाय कर ना.